मद्यधुंद अवस्थेत अनेकदा राडा घालणाऱ्यांचा व्हिडिओ आपण सोशल मीडियावर व्हायरल होताना बघितले. फुकट दारू दिली नाही म्हणून राडा झाल्याचं पाहिलं असेल. फसवणूक करून वर हप्त्याची मागणी करणाऱ्या तथाकथित भाईंची मुजोरी नांदेडमध्ये पाहायला मिळाली. दारू विकत घेतल्यानंतर ऑनलाईन पैसे पाठवल्याची बतावणी या भाईंनी केली. दुकानदारानं त्याविषयी विचारणा केल्यावर संतापलेल्या या भाईंनी दुकानात शिरून थेट दुकानदारालाच मारहाण केली, तोडफोड केली. वर हफ्ता नाही दिला तर जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. या हल्ल्यामध्ये दुकानदार जखमी झालाय. आता या भाईंची मुजोरी पोलीस कसे मोडून काढतायत याकडे नांदेडकरांचं लक्ष आहे. भरधाव वेग हा तुमच्या आणि इतरांच्या जीवासाठी धोकादायक ठरू शकतो हे माहीत असताना सुद्धा लोक मात्र वेगानं वाहनं चालवणं काही थांबवत नाहीयेत आणि त्याची किंमत त्यांच्यासोबत इतरांना सुद्धा मोजावी लागते. अशीच काहीशी ही घटना बघा. घटना आहे मुंबई Nashik महामार्गावरील वडपे मार्गावरची. एक कार भरधाव वेगात आली आणि दुचाकीवरून जाणाऱ्या कुटुंबाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये पती, पत्नी आणि मुलगी गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मंडळी, आजकाल लहान सहान गोष्टींवरून वाद होतात आणि तरुणाई सरळ मारहाणीवर उतरते. व्हिडिओतली ही घटना सुद्धा काहीशी तशीच आहे. ही दृश्य आहेत उत्तर प्रदेशच्या झाशीमधली. या दृश्यांमध्ये काही गुंडांकडून एका तरुणाला बेदम मारहाण होत असताना दिसते. लाठ्या काठ्यांनी जोरदार हे गुंड मारहाण करतायत. दरम्यान या घटनेची माहिती कळताच झाशी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. पण ही विकृती कधी थांबणार हा प्रश्न मात्र वारंवार उपस्थित होतोय. पालकांनो, तुम्ही तुमच्या मुलांना च्युइंगम देताय का? मग सावध व्हा, कारण तो तुमच्या मुलाचा जीव सुद्धा घेऊ शकतो. केरळच्या कन्नूरमधली ही अशीच एक घटना बघा. या मुलीनं सायकल चालवायला सुरुवात करण्याआधी च्युइंगम तोंडात टाकला, पण तो काही वेळातच तिच्या घशात अडकला. तिला फार अस्वस्थ वाटू लागलं. श्वास घेणं जेव्हा जमेनासं झालं त्याच क्षणी ती घाबरून मदतीसाठी जवळच्याच तरुणांजवळ आली. काय होतंय हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि तरुणांच्या तातडीनं ही बाब लक्षात आली आणि या मुलीच्या पाठीवर जोरजोरात या तरुणांनी थाप मारली, ज्यामुळे तिच्या घशात अडकलेलं हे च्युइंगम बाहेर पडलं आणि तिचा श्वास सुरळीत सुरू झाला. या प्रकारातून एक गोष्ट लक्षात घ्या, आपली मुलं खेळताना नेमकं काय खातात यावर लक्ष ठेवा. डाव आखला मात्र फसला, अशीच फजिती उत्तर प्रदेशच्या उन्नावमध्ये काही चोरांची झाली. चोरीचा प्लॅन तयार केला मात्र आयत्या वेळी सगळा प्लॅन या फसला. चोरट्यांनी दुकानाचं शटर कापलं, आत घुसण्याचा प्रयत्नही केला. या तिन्ही चोरांनी ओळख लपवण्यासाठी तोंडाला कापड बांधलं, पण आयत्या वेळी परिसरातील नागरिकांनी आरडाओरडा केला. नागरिकांच्या या सतर्कतेमुळे या चोरट्यांना रिकाम्या हातानं परतावं लागलं.
डाव जरी फसला असला तरी चोरीच्या प्रयत्नामुळे नागरिकांमध्ये मात्र आता भीतीचं वातावरण आहे.